जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज मऊ लुसलुशीत दाणेदार आंब्याचा शिरा करणार आहे. आंब्याचा शिरा करण्यासाठी गॅसवर एक कढाई आणि रवा भाजण्यासाठी अर्धी वाटी साजूक तूप घेतलं आहे. त्यापैकी एक चमचा तूप वाटीमध्ये राहू द्यायचं, ते नंतर वापरायचं आहे. हा एक वाटी रवा तुपात भाजायचा. रवा खमंग भाजून घ्यायचा, लो फ्लेमवर भाजायचा आहे. 7 ते 8 मिनिट सारखं परतत राहायचं, नाही तर तळाला लागेल. रवा खमंग भाजला गेला पाहिजे. याचा हलकासा रंग बदललेला आणि छान सुगंध येत आहे. 7 ते 8 मिनिटानंतर असा रवा खमंग भाजल्यावर यामध्ये 1.5 वाटी दूध व 1.5 वाटी पाणी एकत्र करून गरम करून घेतलं. दूध व पाणी गरमच घ्यायचं. 1 वाटी रवा असेल तर 3 वाटी दूध किंवा पाणी पुरेसं आहे. तुम्ही फक्त पाणीही घेऊ शकता. सुरुवातीला गरम केलेलं दूध आणि पाणी 2 वाटीच टाकायचं, नंतर लागेल तसं टाकायचं आहे. मिक्स करते. रवा कसा आहे त्यावर हे दूध आणि पाणी किती लागेल हे अवलंबून आहे. यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट होऊ देते. लो फ्लेमवर रवा शिजवून घ्यायचा. 2 ते 3 मिनिटानंतर मिक्स करून यामध्ये 1 वाटी रवा असेल तर अर्धी वाटी साखर घ्यायची. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने साखर घ्यायची. जास्त गोड आवडत असेल तर यापेक्षा थोडी जास्त साखर घ्यायची. आंबा किती आंबट आहे त्याप्रमाणे साखर घ्यायची. मिक्स करते. साखर टाकल्यावर 2 मिनिटानंतर झाकण ठेवून होऊ द्यायचं. 2 मिनिटानंतर साखर विरघळली आहे. यामध्ये 1 वाटी आंब्याचा रस, चांगला पिकलेला आंब्याचा रस घेऊन मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे. मिक्स करते. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा. रस असा छान मिक्स करून घ्यायचा. यामध्ये इलायची पावडर मिक्स करते. रवा तुपावर छान खमंग भाजून घ्यायचा. रवा शिजल्यावरच त्यामध्ये साखर टाकायची.
आणि साखर विरघळल्यानंतरच आंब्याचा रस टाका. अशा 2-3 टिप्स लक्षात ठेवल्या की छान मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा तयार होतो. वरून 1 चमचा साजूक तूप. या पद्धतीने करून बघा. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने पाणी किंवा दूध घ्यायचं, त्याच वाटीने साखर आणि तूप घ्यायचं आणि त्याच वाटीने आंब्याचा रस घ्यायचा. सांगितलेले प्रमाण परफेक्ट आहे. छान मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा तयार आहे. रंग पण छान आला. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.